सरकारनं जो शब्द दिला होता की सगळे सोयऱ्यांना समाविष्ट करून आम्ही अध्यादेश काढू, त्या अध्यादेशाची अजून अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे सकल मराठा समाजाने आता आज चौदा तारखेला बंदचं जे आवाहन केलं होतं त्या बंदला प्रतिसाद देऊन बावडा गावातील समस्त समाज आणि सर्व समाजाने मिळून बावडा गावात शंभर टक्के बंद केलेला आहे. त्यात सगळ्या समाजाचं योगदान आहे. सगळ्या समाजानं मिळून एका जीवानं बावडा गावात आम्ही एका जीवानं राहत असून काय, त्यामुळं मनोजदादा जरांगेच्या यांची प्रकृती खालावत चाललेली आहे, तरी त्वरित शासनानं काय अंमलबजावणी सगळे सोयरे या शब्द टाकून अंमलबजावणी करावी ही शासनाला विनंती करतो.
सव्वीस जानेवारी रोजी वाशी येथे कोटीच्या संख्येने मराठा बांधव एकत्र आले होते व त्या कोटी मराठा बांधवाच्या समोर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सखे सोयऱ्याबाबत एक अधिसूचना काढली होती व त्याचं लवकरच कायद्यात रूपांतर करू असं आश्वासन दिलं होतं. पण ते कायद्यात रूपांतर न न करता ते आज असंच मराठा समाजाला वाटायला लागले की कुठेतरी समाजाचा विश्वासघात झाला आहे आणि कोटीने आलेला मराठा बांधव असं खोटं आश्वासन देऊन त्यांना मुंबईतून बाहेर लावण्याचा प्रयत्न सरकारने केला असा आमचा आरोप आहे. पण या महाराष्ट्र बंदच्या निमित्ताने मी सरकारला एवढं सांगू इच्छितो की वाशीत आलेला मराठा समाज वर्षा बंगल्यावर देखील यायला कमी पडणार होणार नाही. त्यामुळं सरकारने लवकरात लवकर विशेष अधिवेशन बोलून सगळे सोयऱ्याबाबत कायदा करावा व मनोज जरांगे पाटील पाटील व मराठा समाजाला न्याय द्यावा.
संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण चालू केलं आहे. तेव्हा त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. आज महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे, त्याला शंभर टक्के प्रतिसाद मिळालेला आहे. परंतु शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा तीव्र पद्धतीने आंदोलन करण्याशिवाय आमच्याकडे दुसरा काही मार्ग दिसत नाही. तर शासनाने लवकर अध्यादेश काढावा ही शासनाला विनंती.
या.
आज बावडा गा- गावामध्ये आम्ही मनोज मनोजदादा जरांगे पाटील यांना पूर्णपणे बा पाठिंबा देण्यासाठी आज बा बावडा गाव सर्व समाजाच्या वतीने बंद ठेवलेला आहे. आम्हाला शासनाला एवढीच विनंती आहे की शासनाने जे न्या- सांगितलं होतं की आम्ही पूर्णपणे सगळे सोयरे सर्व सामील करून घेऊ आणि सर्व अटी मान्य केल्या होत्या, त्या लवकर पूर्तता करावी, नाहीतर याचा तीव्र अं, पडसाद उमटतील, याचा शासनाने गांभीर्याने विचार करावा असं आम्ही सर्वांच्या वतीने आवाहन करतो.
या राज्य सरकारचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. या महाराष्ट्र शासनाचा निषेध असो. या महाराष्ट्र शासनाचा निषेध असो. जय भवानी.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जय भवानी, जय शिवाजी.